नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्व रॉयल दूध उत्पादक शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण व्हिडिओ पाहत असाल आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि समोरची बेल आयकनसुद्धा दाबायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे. तर मित्रांनो, जर कोणाला mhais खरेदी करायची असेल आणि आता जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याशिवाय कट करायचा नाही. तर मित्रांनो बघा, जातीने जाफर आहे, जनायला जिला जे व्यायला दहा ते पंधरा दिवस बाकी आहे आणि विक्रीसाठी ही mhais उपलब्ध आहे.
कवाले
मित्रांनो, जर कोणाला खरेदी करायची असेल तर खा आपण नंबर देत आहोत, शेतकऱ्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. नंबर शेतकऱ्याचा नंबर आहे नव्वद पंच्याहत्तर नव्वद अठ्ठावीस पंच्याहत्तर हा शेतकऱ्याचा नंबर आहे. तुम्ही शेतकऱ्याशी कॉन्टॅक्ट करून जर कोणाला mhais खरेदी करायची असेल तर करू शकता.
कवाले.
समोरचे आपले जे आहे पिवर एच एफ क्वालिटीची गाय. मित्रांनो, जर गाय कोणाला खरेदी करायची असेल, एकदम जबरदस्त क्वालिटीची गाय आहे. आपण तिचे फोटोसुद्धा तुम्हाला दाखवत आहोत, तर बघू शकता. <clears throat> जर कोणाला खरेदी करायची असेल तर शेतकऱ्यासोबत तुम्ही डायरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकता. तीन महिन्याची गाभण आहे, विकायची आहे मित्रांनो. तिसऱ्या व्यतानी गाय आहे, एकदम जबरदस्त आड वगैरे आहे. सध्या पंधरा ते सोळा लिटर दूध देते. शहाऐंशी अठ्ठ्याण्णव एकोणीस नंबर पुन्हा ऐकून घ्या, आवाज कट झालेला होता त्याच्यामुळे पुन्हा आपण नंबर सांगत आहोत. शहाऐंशी अठ्ठ्याण्णव एकोणीस साठ सत्तर हा त्या शेतकऱ्याचा नंबर आहे. तुम्ही कॉन्टॅक्ट करून गाय खरेदी करायची असेल तर वैजापूर तालुक्यामध्ये ही गाय आहे. जर कोणाला गाय पाहिजे असेल वैजा वैजापूर तालुक्या साईडला वगैरे किंवा कुठूनही कोणी आणायला जर जात असेल तर तुम्ही गाय खरेदी करण्यासाठी जाऊ शकता. मित्रांनो, एकदम जबरदस्त अशी क्वालिटीची गाय बघून घ्या. आणि चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा.